अरे बाप्पा, बघ ना ही जमीन.
हा.
काय ऊस आहे, काय प्लॉट आहे, ही विहीर बघ, तो नारळ बघ. आपलं आता 2-3 वर्ष राहिलेत.
चालू. हा.
रिटायर झाल्यावर आपलं कुठेतरी जमीन घेतली का, हक्काचा घरून डबा आणला, खाल्ला काय.
हा. हो ना, बरोबर आहे.
चल बरं, कोणतरी दिसतंय मला तिथं.
विचारू विचारू तिथं.
चल बरं, हाय कोणतरी, चल.
हाय की. चला चला, बसू ना, बस.
राम राम.
राम राम राम.
राम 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 राम. काय म्हणता कुणीकड?
आलतो आपलं सहज फिरला जरा. जमीन भारी दिसते हो.
मग त्यात काय आहे का हो?
जमीन लय भारी आहे.
आणि हे
अरे काय चाललं राजा?
काय नाही हो, बसलोय आपलं टाइमपास करत.
अरे बापरे, चांगला टाइमपास आहे हो.
मग तुम्ही घेणार का?
बर बर बर, चालतंय. हे आम्ही नाही नाही, आम्हाला नको.
पाहू ना तुम्ही.
नाही नाही नाही.
नाही, आम्ही नाही.
मीच
बरं, ही जमीन तुमचीच?
अहो आमची नाही कुणाची मग?
हे आम्ही तेव्हाच ओळखलं की आज हे बागायतदार माणसं.
अहो इथं काय राख नाही का मी?
अहो, बागायतदार माणसं पाहिले म्हणून पाहिलं, नाही तर दुसरीकडे असं येत असतं का कुठं? दुसरे जर असता कोणी.
तसं म्हणा राव, मग थोडे घ्या ना राव.
नाही ना, तुम्ही घ्या आता, आम्ही त्यात नाही घेत असत.
दादा मग मीच पितो.
आता तुमच्यासारखी जर आम्हाला जमीन असती ती घेतली असती. आम्हाला कुठं जमीन आहे म्हणून तर घ्यायसाठी आम्ही आलो. तुमच्यासारखी मजा करा म्हणलं नंतर जमीन घेऊन. करा बाप्पा, काय म्हणलो मी?
हो बरोबर आहे, जमीन घ्यायची होती आम्हाला म्हणून आलतो आम्ही बी तुमच्याकडं बघत
बरं, इकडे काय भेटन नाही विक्रीला आहे का इकडे?
काय हो एकरीला पण?
जमीन हो.
जमीन.
तसं म्हणा ना, मला वाटलं काय म्हणताय तुम्ही.
काय सांगा, जमीन म्हणतो मी. आता रानाचा जमिनीचा भाव नाही करणार का माळ्याचा करणार?
हो तसं बरोबर झालं, पण तुम्ही शहरातली माणसं
आहेत, पण आम्हाला बी थोडे मौज आहे, माहिती आहे थोडी शेतीची, जास्त नाही, तुमच्या इतके नाही हो. तुम्ही आता ह्या क्षेत्रात हुशार म्हणल्यावर म्हणून याच्यात बी हुशार झाले ना, त्याच्यामुळे विचारलं तुम्हाला.
मग काय म्हणता आणखी?
बरं, काय भाव चालला सध्या प्लॉटचा?
प्लॉटचा आताच गेलाय बघा आपला 1 कोटीला साईडचा, आताच शिकला आपण.
बप्पा,
एक कोटीला?
मग
म्हणजे याच्यात असं ऊस वगैरे काय पिकत नाही, दुसरं काय उगत का काय असं?
ऊस अहो पिकत नाही म्हणजे काय हो?
अहो
ऊस आताच ऊस विकलाय म्या 2 कोटीचा.
हो साहेब, मान्य आहे तुमचं. तुम्ही ह्या नातात तर नाही सांगत ना भाव मला.
अहो पाहुणा काही नका बोलू राव, मला प्याव द्या उगं गप.
अहो का मुंबईमधली शी जमीन आहे का पुण्यामधली आहे? जरा आपल्या गावातल्या हिशोबाने सांगा ना जरा आम्हाला. जर तुमच्या शेजारी येऊन द्यायचं असलं म्हणून बोलतोय मी तुम्हाला हो.
तसं म्हणा ना हो.
हे तुम्हाला कधी मध्ये असतं का रोजच असतंय?
अहो रोजच असताय आपल्या तिथं राहणार, स्टॉक आहे स्टॉक.
अरे मोठी दिसती बाप्पा.
तुम्हाला प्यायची का मग?
मोठं पाहिजे.
नाही नाही नाही, बरी वीर.
विहीर आपली आपली फट्ट्याची, एकुलता एक आहे बापाला.
काय भाऊ बिऊ असं का? मग राज येत, मग काय अडचण नाही हो.
हा.
मग जमत.
नाही, बरोबर आहे ना. आता एकटा म्हणलं तर एवढं माणूस नाही नाही, शेवटी पैसे घालायचे कुठं हो?
असणार असणार. हो.
आयुष्यात काय राहते हे बी पाहिजे ना.
हो.
आपलं मरमर मर करू आयुष्य गेलं बा आपलं.
गेलं गेलं.
ही खरी जिंदगी आहे. आहे का कुणी इथं मच्छर चावाना, शुद्ध पाणी प्यायला?
नाही. हा.
या विहिरीत काही विषय वगैरे कोणाची?
नाही नाही, आपली एकट्याची एकट्याची, एकुलता एक आहे बापाला, एकुलता एक.
बरं, काय मग तुमचं काय ठरलं, द्यायची जमीन? मग द्यायची का जमीन?
द्यायची का माझी?
अहो जमीन म्हणलं तुमची.
जमीन माझी माझी आई आहे. आणि हिला मागता का तुम्ही विकायला? हा.
अहो विकत मागत होत आम्ही.
ओढता का नाही?
चल बाबा.
5 लाखाला एक, मी एकुलता एक, मी 5 लाखाला एक, मी
बघ, इतका प्याला तरी त्याचा जमिनी जीव आहे.
जीव आहे हा.
शेतकरी, खरा शेतकरी याला म्हणायचं.
खरंच शेतकरी त्यालाच नाही.
हा बघ, हा, आणि खरंच शेतकऱ्याचा जीव बर का काय आहे ते.
किती पेला तरी पण शेतकरीसाठी बोलला. काय आहे?
आणि आपण लोक म्हणतात काय ते कष्ट करते, काय ते मरमर करते, कशी मजा करा पाहिजे.
हा. बरोबर.
कधीच नाही. आज ते पोशिंदे आहेत म्हणून आपण घरी चपाती.